असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक मानला जाणारा दसरा विजयादशमी हा सण भक्तिभावाने साजरा करण्यात आला. नगर परिषद हायस्कूलच्या मैदानात सुनील केदार मित्र परिवार व Savner कामेश्वर विधानसभा अध्यक्ष राजेश खंगारे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य रावण दहन क्षेत्राचे आमदार व माजी मंत्री यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ॲडव्होकेट श्रीकांत पांडे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल, विजय बसवार, माजी नगरसेवक निलेश पटे, लक्ष्मीकांत दिवटे, व्यापारी संघाचे अध्यक्ष विनोद जैन, सचिव मनोज बसवार आदींच्या प्रमुख उपस्थितीत समारोप झाला. संस्कृतीचे प्रतीक असलेल्या सुमारे 51 फूट उंचीचे भव्य रावण दहन पाहण्यासाठी हलक्या पावसात पार पडलेल्या कार्यक्रमाला हजारोंची गर्दी उसळली. कार्यक्रमाला माजी मंत्री सुनील केदार यांनी संबोधित करताना सांगितले की यावर्षी निसर्ग राजा कोपला आहे. सतत पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी व शेतमजुरांसह सर्वसामान्यांवर संकटाची परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतातील पिके उद्ध्वस्त झाली तर मजुरांना काम मिळत नाही. अशा प्रकारची ग्रामीण अर्थव्यवस्थेला खीळ बसली आहे. शेतकरी बांधवांच्या कुटुंबावर संकट कोसळले आहे. कर्जामुळे शेतकरी आत्महत्या करतोय. लोकशाहीचे चारही स्तंभ कुचकामी ठरत आहे. विधिमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका आणि मीडिया सर्व काही उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. काही पत्रकार खुलेआम आपले काम करीत आहे, मात्र त्यांना साम दाम दंड या नीतीने त्यांचे मुसके दाबल्या जात असल्याचे ते म्हणाले. अशा जनसामान्यांना न्याय मिळणार कसा, असे स्पष्ट मत व्यक्त केले. या प्रसंगी ज्येष्ठ चिकित्सक डॉक्टर भगत, सादिक शेख, माजी नगर उपाध्यक्ष गोपाल घटे, शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष दिलीप घटे, रामभाऊ उमाटे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आयोजित रावण दहन कार्यक्रमात भव्य आतिषबाजीने उपस्थितांचे मनोरंजन केले. या कार्यक्रमात राजेश खंगारे, आकाश कमाले, घनश्याम तुर्के, मोहित बारसकर, राहुल धोंगडे, अक्षय वाडे, मनीष विश्वकर्मा, स्वप्नील महाजन, अजय पटेल, रितेश कापसे, प्रवीण सेवके आदींनी परिश्रम घेतले. पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Savner.